विधानसभेच्या निवडणुका होऊन सहा महिने होत असताना राज्यामध्ये आणखी एका निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. महाराष्ट्र विधान परिषदेमधील रिक्त पाच जागांसाठी सत्तावीस मार्चला मतदान होणार असून त्याच दिवशी संध्याकाळी निकाल जाहीर होणार आहेत. भाजप श्रेष्ठीकडून माधव भंडारी, दादाराव केचे, अमरनाथ राजूरकर या तिघांची नावे निश्चित करण्यात आल्याची माहिती आहे. या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्याला आणखी एक आमदारकी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सत्तावीस मार्च रोजी होणाऱ्या विधान परिषदेच्या पाच जागांमध्ये नांदेड जिल्ह्यातून माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांचे कट्टर समर्थक अशी ओळख असणारे माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांना विधान परिषदेवर संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. विधान परिषदेच्या पाच जागांपैकी भाजपच्या वाट्याला असलेल्या तीन जागांसाठी तीन जणांच्या नावाची शिफारस महाराष्ट्रातील भाजप कार्यकारिणीने दिल्लीतील पक्षश्रेष्ठीकडे केली असल्याची माहिती समोर येत आहे. निवडणूक आयोगाने राज्यातील विधान परिषदेच्या पाच जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला असून दहा मार्चपासून अर्जाला सुरुवात झाली आहे. विधान परिषदेचे असलेले आमदार यावेळेस विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यामुळे त्यांच्या आपल्या आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर महायुतीमधील आमदारांच्या जागावर कोणाला संधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भाजपसह शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या जागांसाठी जोरदार लॉबिंग सुरू असून सत्तावीस मार्चला या पाच जागांसाठी मतदान होणार आहे. त्यात भाजप तीन आणि शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाट्याला प्रत्येकी एक जागांसाठी ही निवडणूक होत आहे. आता उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाल्याने राजकीय पक्षाकडून उमेदवारांच्या नावासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामध्ये भाजपकडून तीन नावांची शिफारस दिल्लीला पाठविण्यात आल्याची माहिती असून भाजपकडून तीन उमेदवार विधान परिषदेच्या रिंगणात असणार आहेत. त्यामध्ये दादाराव केचे, अमरनाथ राजूरकर आणि माधव भंडारी या तीन नेत्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यातील अमरनाथ राजूरकर यांच्या सुद्धा नावाचा समावेश यामध्ये आहे. आमदार अमरनाथ राजूरकर यांनी यापूर्वी सुद्धा विधान परिषदेच्या नांदेड स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून आमदारपद भूषविले आहे. या मतदारसंघातून राजूरकर यांनी दोन वेळा विजय मिळवत बारा वर्षे आमदारपद भूषविले आहे. त्यानंतर आता पुन्हा त्यांना विधान परिषदेची संधी मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आणि त्याबरोबरच अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांची विधान परिषदेची आमदारकी निश्चित झाल्यानंतर नांदेड जिल्ह्याला विधान परिषदेची ही दुसरी आमदारकी ठरणार आहे. कारण काही महिन्यापूर्वीच शिवसेनेकडून हेमंत पाटील यांना विधान परिषदेची आमदारकी मिळालेली आहे. थांबूया या व्हिडिओमध्ये या ठिकाणी, भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. तुम्ही अद्यापही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.